नमस्कार मैत्रिणींनो, किचन क्वीन रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मिक्स पिठा वापरून दुधी भोपळ्याचे धपाटे किंवा थालीपीठ कसं बनवायचं ते पाहणार आहोत. मुलांच्या तर शाळा चालू झाल्या की मुलांच्या डब्यात काय द्यायचं हा प्रत्येक आईला पडणारा प्रश्न. मुलांनी डब्यात आपण जे काही दिले ते पण खावावं आणि मुलांच्या पोटात पण काहीतरी हेल्दी जावं असं आपल्याला नेहमी वाटत असतं. तर त्यासाठी दुधी भोपळा मुलं खात नाहीत, तर अशा पद्धतीने जर तुम्ही थालीपीठ बनवून दिले तर मुलं ते आवडीने खातील. आणि हे जे आपण थालीपीठ मिक्स पिठांचे जे बनवणार आहे ते चवीला एकदम भन्नाट लागतात, खूप छान चवीला लागतात. नेहमीच डब्यात जर पोळी भाजी दिली तर मुलं कंटाळा करतात किंवा सकाळी नाश्त्यासाठी जर बनवायचे असतील, झटपट होणारा असा हा पदार्थ आहे आणि पौष्टिक आहे आणि कमी वेळामध्ये होणारा आणि प्रत्येकाला आवडणारा, लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकजण आवडीने खातील अशी दुधी भोपळ्याचे थालीपीठ बनतात. चला तर मग दुधी भोपळ्याचे थालीपीठ कसे बनवायचे ते पाहूया. पाच ते सहा दुधी भोपळ्याचे थालीपीठ बनवण्यासाठी आपल्याला हा अर्धा दुधी भोपळा पुरेसा आहे. साधारणतः एक वाटी जर दुधी भोपळ्याचा किस असेल तर पाच ते सात थालीपीठ त्यामध्ये आपण सहजरित्या बनवू शकतो. अर्धा दुधी भोपळा घेतलेला आहे, तो दुधी भोपळा स्वच्छ धुवून घेतलेला आहे, त्याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. सहा ते सात थालीपीठ जर बनवायचे असतील तर साधारणतः तुम्ही जर भाजणी घेणार असेल, म्हणजे थालीपीठाची जी भाजणी आपण बनवतो, तर दोन वाट्या तुम्ही पीठ जर घेतलं आणि एक वाटी त्यामध्ये दुधी भोपळ्याचा किस घातला तर साधारणतः सहा ते सात थालीपीठ आपण त्यामध्ये सहजरित्या बनवू शकतो. आता तुम्ही किती लहान मोठ्या साईजमध्ये बनवणार आहे त्यावरती पण ते डिपेंड करतं. आता इथे अर्धा जो दुधी भोपळा घेतलेला आहे त्याची छान अशी साल काढून घ्यायची आहे आणि आपल्याला तो किसून घ्यायचा आहे. आणि थालीपीठ बनवत असताना तुम्ही जेवढं जास्त प्रमाणात त्यामध्ये दुधी भोपळ्याचा किस घालाल तेवढं ते थालीपीठ चवीला खूप छान लागतं. मग तुम्हाला मी प्रमाण सांगितलेलं आहे, दोन वाटी जर पीठ असेल तर एक वाटी दुधी भोपळ्याचा हा किस घ्यायचा. तुम्ही इथे पाहू शकता साधारणतः एक वाटी आपण दुधी भोपळ्याचा किस घेतलेला आहे. त्यातील पाणी काढायचं नाही, कारण थालीपीठाचं आपल्याला जे पीठ भिजवून घ्यायचं आहे त्यासाठी पाण्याची आपल्याला गरज आहे, त्यामुळे मी यातील पाणी काढलेलं नाही. दुधी भोपळ्याचा किस त्यामध्ये जसं पाणी आहे तसंच ठेवलेलं आहे. तुम्ही हे पीठ भिजवून घेत असताना दोन ते तीन चमचे दही घालू शकता. दह्यामुळे पण थालीपीठाला छान अशी चव येते, परंतु आज मी थालीपीठ बनवत असताना दही घातलेलं नाही कारण माझ्याकडे शिल्लक नव्हतं. एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. वाटीचं प्रमाण लहान वाटीचं माप सांगत आहे. दोन चमचे डाळीचं पीठ घेतलेलं आहे आणि दोन चमचे आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. तांदळाचं पीठ जर तुमच्याकडं असेल तर तुम्ही घेऊ शकता, नसेल तर नाही घेतलं तरी चालेल. चार ते पाच लसणाच्या पाकळ्या थोड्याशा मोठ्या कुटून घेतलेल्या आहेत, त्या त्यामध्ये घातलेल्या आहेत. अर्धा चमचा हळद घालायची आहे, अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, हातावरती थोडासा क्रश केलेला आहे आणि त्यामध्ये अर्धा चमचा ओवा घातलेला आहे. अर्धा चमचा जिरेपूड घातलेले आहे आणि त्यामध्ये अर्धा चमचा धनेपूड घातलेली आहे. तुम्ही जर कोथिंबीर जास्त घालणार असेल, धनेपूड नाही घातली तरी चालू शकते, परंतु इथे मी अर्धा अर्धा चमचा जिरेपूड आणि धनेपूड घातलेले आहे. चवी चवीनुसार त्यामध्ये मीठ घालायचं आहे.
तुम्ही यामध्ये दोन चमचे पांढरे तीळ वापरू शकता. थालीपीठामध्ये पांढरे तीळ छान लागतात चवीला. आणि तुम्ही हिरवी मिरची जर घालणार असाल तर कांदा लसूण मसाला जो आहे तो घालू नका. मी हिरवी मिरची घातलेली नाही. तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. एक चमचा मी त्यामध्ये कांदा लसूण मसाला घातलेला आहे आणि भरपूर सारी स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. धपाटे असू द्या, थालीपीठ असू द्या, धिरडे असू द्या, त्यामध्ये कोथिंबीर भरपूर घालायची, चवीला छान लागतात. आणि धपाटे म्हटलं की त्यामध्ये कोथिंबीर ही भरपूर घालायची. आपण त्यामध्ये तांदळाचं पीठ घातलेलं आहे. तांदळाचं पीठ घातल्यामुळे त्या धपाटे जे आपण म्हणजे थालीपीठ जे बनवणार आहे ते एकदम कुरकुरीत होतात, खुसखुशीत होतात. तुमच्याकडे बाजरीचं पीठ असेल तेही तुम्ही घालू शकता. इथे पाव चमचा त्यामध्ये हिंग घातलेला आहे आणि सर्व एकत्रित छान असं थोडं थोडं त्यामध्ये पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचं आहे. शक्यतो थालीपीठाचं पीठ भिजवत असताना थोडंसं सैलसर भिजवून घ्यायचं, म्हणजे थालीपीठ जे आहे ते एकदम मऊ होतात, खुसखुशीत होतात. म्हणून पीठ भिजवत असताना सैलसर भिजवून घ्यायचं. त्यामध्ये गरजेनुसार पाणी घ्या आणि थोडं थोडं त्यामध्ये पाणी घालून पीठ छान असं भिजवून घ्या. तुम्ही जर दही घातलं तर पाणी थोडंसं कमी घातलं तरी चालू शकतं, कारण दही आहे आणि दुधी भोपळ्याचा जो किस आहे त्याला पहिलंच पाणी सुटलेलं असतं, त्यामुळे जास्त पाण्याची गरज लागणार नाही. शक्यतो हे पीठ भिजवत असताना दह्यात जरी भिजवलं तर आंबट तिखट चवीचं थालीपीठ जे आहे तेही चवीला छान लागतं, परंतु दही नसल्यामुळे मी आज घातलेलं नाही. मग थोडंसं पाणी घालून पीठ छान असं सैलसर भिजवून घेतलेलं आहे. तुम्ही ते पाहू शकता, पीठ छान असं भिजवून घेतलेलं आहे. हे पीठ दहा ते पंधरा मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे. नंतर आपल्याला त्याचे थालीपीठ बनव बनवायचे आहेत. साधारणतः दहा ते पंधरा मिनिटं झालेले आहेत. एक सुती कपडा घ्यायचा आहे, तो थोडासा पाण्यामध्ये भिजवून घ्यायचा आहे. कपडा ओलसर करून घेतला म्हणजे थालीपीठ थाप आपण जे थापणार आहे ते थालीपीठ त्या कपड्याला चिटकत नाही. एक लहानसा पिठाचा गोळा घ्यायचा, थोडासा पाण्याचा हात लावून घ्यायचा आणि अशा पद्धतीने पाण्याचा हात लावून त्या कपड्यावरती पीठ छान असं पसरून घ्यायचं आहे. पाण्याचा हात जर तुम्ही घेतला तर पीठ हाताला चिटकत नाही. मग तुम्ही प लाटण्याच्या साहाय्याने पण ही पीठ छान असं पसरून घेऊ शकता, परंतु मी हाताच्या साहाय्याने छान असं पातळ पीठ पसरून घेतलेलं आहे. तुम्ही ते पाहू शकता, छान असं थालीपीठ थापून घेतलेलं आहे. वरून थोडंसं तुम्ही तीळ पण लावू शकता. तुम्ही ते पाहू शकता, पीठ छान असं सर्व बाजूने एकसारखं पसरून घेतलेलं आहे. जास्त जाडसर जर बनवली तर व्यवस्थित भाजली जात नाहीत आणि चव पण त्याची बदलते. थोडंसं पातळच थापून घ्यायचं म्हणजे ते तर चवीला पण छान लागतात. छान पीठ असं एकसारखं पसरून घ्यायचं आहे सर्व बाजूने. थोडा थोडा पाण्याचा हात लावून घ्यायचा आणि अशा पद्धतीने पसरून घ्यायचं. आता थोडीशी त्याला होलं पाडून घेतलेले आहेत, म्हणजे आपण ज्यावेळी थालीपीठ भाजून घेतो त्यावेळी त्यातून तेल आपण आत गेल्यानंतर छान असं हे थालीपीठ भाजलं जातं किंवा सर्व बाजूने एकसारखं तेल पसरतं आणि सर्व बाजूने वाफ लागते त्या थालीपीठाला, तेल पसरलं जातं आणि एकसारखं भाजलं जातं, म्हणून थोडंसं त्याला होलं पाडून घेतलेली आहेत. थालीपीठ छान असं आपलं पसरून झालेलं आहे आणि गॅसवरती तवाही छान असा गरम झालेला आहे. तव्यावरती थोडंसं तेल, एक चमचा तेल मी सोडलेलं आहे. आता थालीपीठ म्हटलं की तेल थोडंसं जास्तच वापरायचं, कारण चवीला छान लागतात थालीपीठ. आता तुम्ही तुमच्या चवीनुसार तेल घेऊ शकता.
कपड्यावर जे थालीपीठ थापलेलं तर अलगदरित्या उचलून तव्यावरती पसरून घेतलेलं आहे आणि थोडंसं पाण्याचा हात लावून तो कपडा अलगद काढून घ्यायचा आहे. थोडासा पाण्याचा हात त्या कपड्यावरती शिंपडला तर तो कपडा अलगद साईडला आपल्याला काढता येतो आणि झाकण ठेवून थालीपीठाला थोडीशी वाफ द्यायची आहे. तुम्ही इथे पाहू शकता थालीपीठाला एका बाजूने छान अशी वाफ दिलेली आहे, वरून थोडंसं तेल लावलेलं आहे आणि थालीपीठाची बाजू छान अशी पलटून घेतलेली आहे. एका बाजूने थालीपीठ भाजलेलं आहे, दुसऱ्या बाजूने पण अशाच पद्धतीने थोडंसं तेल सोडून आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. छान हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत हे थालीपीठ छान असं भाजून घ्यायचं आहे. थालीपीठ भाजून घेत असताना छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं, त्याची चव छान लागते. थालीपीठ खरपूस असेल तर ते खाण्यालाही खातानाही त्याची चव खूप छान लागते, खावंसंही वाटतं. म्हणून नेहमी लक्षात ठेवायचं की थालीपीठ छान असं खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं. एक थालीपीठ छान असं भाजून होतंय तोपर्यंत दुसरं थालीपीठ छान असं थापून घ्यायचं असतं. अशा पद्धतीनं सर्व पिठाचे छान असे थालीपीठ बनवून घ्यायचे आहेत आणि तुम्ही इथे पाहू शकता थालीपीठ छान असं भाजलेलं आहे, छान हलकासा ब्राऊन कलर आलेला आहे आणि छान खरपूस असं झालेलं आहे. हे था हे थालीपीठ गरम गरम असतानाच खाण्यासाठी खूप छान लागतात. मग तुम्ही मुगाची उसळ असेल किंवा चवळीची उसळ असेल त्याच्याबरोबरही खाऊ शकता, दह्याबरोबरही थालीपीठ छान लागतात, सॉसबरोबर खाऊ शकता किंवा लहान मुलं आवडीने ही अशीच कोरडी धपाटेसुद्धा म्हणा, थालीपीठ म्हणा अशीच खातात आणि ते चवीला खूप छान लागतात. सकाळी नाश्त्यासाठी तुम्ही बनवलं तर पोटभरीचा नाश्ता होतो. मुलांच्या डब्यात जर दिलं तर मुलं ते आवडीने खातात. घरामध्ये थालीपीठाची जर भाजणी नसेल तर घरात असणारी मिक्स पिठं वापरून तुम्ही दुधी भोपळ्याचे थालीपीठ बनवा, चवीला अप्रतिम लागतात. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. अशा पद्धतीने थालीपीठ बनवल्यानंतर ते कशी झाली मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनेलवरती नवीन असाल तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट नक्की करा.